पण आता काही जरी झालं तर मुंबईला गेल्या सरशी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणारच नाही, कारण की आता लय झालं, अति झालंय.
आम्ही का पाप केलं का मराठा समाज जन्माला येऊन?
सगळी शेगडी झालं, बघून पोळपाट, बेलणं, तेल, साबण, किराणा सामान, गॅसची टाकी, कपडे, खाली टाकायला गाद्या, रुमाल.
तर सगळं त्याला तिथं आरक्षण आहे. मग आम्ही मराठवाड्यानं आम्ही काय अन्याय केला?
द्यायला तयार आहे, आम्ही लढायला बी तयार आहे, कारण आम्हाला सरकारनं प्रत्येक वेळा फसवलेलं आहे, आमच्यासोबत दगाबाजी केली आहे. आम्ही का पाप केलं? आमचं जरी काही झालं तरी चालतं, आम्ही शहीद झालं तरी चालतो, आम्ही परतणार नाही यावेळेस.
एक महिना असो, 2 महिना असो किंवा साल लागो, आम्ही येणार तर आरक्षण घेऊनच येणार. दादा जरांगे यांनी जे मुंबईला जाण्याचं जे मेन आरक्षणासाठी मुद्दा उचलून धरलाय, तेव्हा आतापर्यंत मराठी त्रस्त झाले त्या मुद्द्यासाठी. पण आता काही जरी झालं तर मुंबईला गेल्या सरशी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणारच नाही, कारण की आता लय झालं, अति झालंय. कारण की मराठी सर्वासाठी सर्व एकनिष्ठ राहते, पण मराठासाठी आता जे कोणी बाहेरचे नेते आहे त्यांनी आतापर्यंत मराठीसाठी काही केलेलं नाही. फक्त एकमेव नेता आणि दादा आमचा म्हटलं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे. आणि जे आता दादा बोलतील तेच आम्ही करील, कारण आता एक दिवस किंवा 2 दिवस किंवा 3 दिवस किंवा 3 महिने जरी राहायचं काम पडलं तरी आम्ही राहणार आहे. कारण आता खाणं पिणं जे काय असेल ते आम्ही सगळं सामान साहित्य सगळं सोबत घेतलेलं आहे. कारण लय झालंय, एक महिना असो, 2 महिना असो किंवा साल लागो, आम्ही येणार तर आरक्षण घेऊनच येणार. आरक्षण आमच्या नाही कोणाच्या बापाचं. आम्ही म्हणजे असं काहीच असं नाही आहे की आमचं सर्व परिवारात जे आपल्याला लागतंय, जे आपलं अन्न वस्त्र निवारा लागतो, ते पूर्णपणे आम्ही घेऊन चाललोय. कारण असं काहीच नाही आहे की कोणाच्या हे कमी आहे ते कमी आहे, असं काहीच नाही. पूर्णपणे अन्न धान्य जे काय असन आपल्याला लागतं खाण्यापिण्यासाठी ते पूर्ण स्वयंपाकाचं सामान आम्ही घेऊन चाललोय. जागोजागी मराठ्याची अडवणूक पहिल्यापासून झालेली आहे काय, पण त्याच्यातून जे काही मार्ग मनोजदादांनी निवडलाय तोच मार्गाने मराठी जातील, शांततेनं जातील, कुठेही कशालाही गालबोट लागणार नाही याची काळजी मनोजदादाने घ्यायची सांगितली आहे. पण त्याच्या आधी मराठी समाज घेतोय.
यावेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाही. यावेळेस काही झालं तरी चालतं आम्हाला, एक नाही 2 महिने जरी राहायचं काम पडलं आम्ही राहणार. यावेळेस म्हणून दादा जरी म्हणले आम्हाला, जर आम्हाला सरकारनं आमच्यावर दगाबाजी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही यावेळेस दादा जरी आम्हाला म्हणले तुम मुझे खून दो तुम मैं आजादी दूंगा, तर आम्ही खून द्यायला तयार आहे, आम्ही लढायला बी तयार आहे. कारण आम्हाला सरकारनं प्रत्येक वेळा फसवलेलं आहे, आमच्यासोबत दगाबाजी केली आहे. आम्ही का पाप केलं? आम्हाला जर शिक्षण घ्यायचं म्हणलं, नोकरी लागायचं म्हणलं तर आम्हाला सवलती नाही आहे. आम्ही का पाप केलं का मराठा समाज जन्माला येऊन? का आम्ही काही पाप केलं? आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतावर उपकार केला, आम्ही त्यांचे वंशज, नाते वंशज आहे. जर आम्हाला जर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे या मावळे असून जर आम्हाला काही भेटत नाही तर आम्हाला त्या गोष्टीचा अर्थ नाही आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतासाठी आणि महाराज रक्त सांडवलेलं आहे. आम्ही त्यांचे मावळे. आम्ही जर वंचित राहत असेल तर आम्हाला आत्महत्येचा पर्याय नाही आहे, कारण मालाला भाव नाही आहे. मालाला भाव नसल्यामुळे आम्ही फी भरू शकत नाही आहे. आणि आम्हाला आता काय झालं माहिती आहे का, पूर्वी आमच्या बापदादांना 10 एकर जमीन होती, त्याच्यानंतर आमचे वडील 2 जण आहे, त्याला 5 एकर, त्याच्यानंतर आम्हाला भाऊ 2-3 जण, त्यात आमच्या डिवाइड किती झालं जमीन. मग आम्ही जगायचं कसं, करायचं कसं, हे म्हणजे शासनाने आमच्यावर हे लक्ष करावे, नाही तर आम्ही आता यावेळेस मागं परतणार नाही. आमचं जरी काही झालं तरी चालतं, आम्ही शहीद झालं तरी चालतो, आम्ही परतणार नाही यावेळेस.
आमच्या मागण्या अशा आहे की जे मनोज जरांगे पाटील यांनी जो आमच्या मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला याच्यासाठी की आमचे गोरगरिबाचे लेकरं उच्च शिक्षण घेऊन सुद्धा बेरोजगार फिरत आहे आणि इथं आणि आम्हाला कोणत्याही शिक्षणामध्ये जास्त फीस आहे. म्हणजे दुसऱ्या कास्टला जर समजा जर 1000 असेल तर त्यांचं फक्त 10 रुपयामध्ये काम होतं. म्हणजे MBBS number लावायचा असला जवळपास 1 कोटी रुपये लागते ओपनला, त्याचं ते 10 लाखात काम होतं. आमचं खेडून विदर्भ आहे, विदर्भातले जे मराठी आहे पाटील बी आणि हे कुणबी बी हे सगळे OBC मध्ये जाते, सरसकट त्याला तिथं आरक्षण आहे. मग आम्ही मराठवाड्यांना आम्ही काय अन्याय केला? हे देवेंद्र फडणवीस सरकार, या सरकारनं मराठ्याला निवड पहिल्यांदा बी एकनाथराव शिंदे यांनी नुसतं अंमलबजावणी करू म्हणून नुसतं हैदराबाद गॅजेट हे सगळे आमचे दाखले असून बी आम्हाला जाणून बुजून हे सरकार आरक्षण म्हणजे फसवत आहे. आमच्या मागण्या आम्हाला आमचं हक्काचं आमची नोंद असून सुद्धा आम्हाला ते आरक्षण देत नाही.
बरेच बरेच वेळेस आमची फसवणूक झालेली आहे आणि ह्या वेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही. मग तिकडं काही पण होऊ द्या, किती पण पाऊस येऊ द्या, किती वारा येऊ द्या, काही येऊ द्या, आम्ही सगळं सोबत घेऊन आलो आहे.
मरण जरी आले तर आम्ही वापस येणार नाही. हे आमचे एवढे मराठा बांधव गेले समाजासाठी आम्ही मेलो बी तर काय अडचण नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागं येणारच नाही. हे सरकार हे धोक्याचं सरकार आहे. यांनी 2-3 नाही कित्येक वेळेस फसवलेलं आहे. यांचे नुसते शिष्टमंडळ येतात, बैठका घेतात, जातात, थापा मारतात, बाकी काहीच नाही. मराठ्याच्या हाती आतापर्यंत काहीच लागलं नाही. आमच्या इकडं आमच्या जालना जिल्ह्याच्या बाजूलाच देऊळगाव झालं, सिंदखेड झालं, हे विदर्भात मोडतात. तिथं आमचे सगळे सोयरे पाहुणे, आमचे मामा, आत्या, मावशी, काकू, कोणी जे लागन ते सगळ्यांकडे त्यांच्याकडे OBC इथं आरक्षण आहे त्यांना, आम्हाला नाही आहे. आम्ही सगळे सोयरे असताना आम्ही वंचित आहे. शेगडी झालं, बघून, पोळपाट, बेलणं, तेल, साबण, किराणा सामान, गॅसची टाकी, कपडे, खाली टाकायला गाद्या, रुमाल, सगळं जीवनावश्यक लागणाऱ्या सगळ्या वस्तू आम्ही घेतलेल्या आहे सोबत.
वाटाणा डिझेल वगैरे नाही भेटलं, डिझेलची कॅन सुद्धा भरून चालली.
आणि डिझेलची कॅन, सगळं सगळं असं काहीच नाही आहे की झोपण्यासाठी व्यवस्था केली, वरून ताडपत्री व्यवस्थित.
हे वर झोपण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
आपलं 1 महिना म्हणा, 2 महिने म्हणा, आम्ही कितीही दिवस राहायचं काम पडलं तर आम्ही तिथं राहू शकतो.
पावसा पाण्यात दिवस असल्यामुळे
आणि हे आमच्या इथं तुमच्या अहिल्यानगरमध्ये जे मराठा बांधव आहेत यांनी
आणि छोटी हे
त्यांच्यातर्फे सगळं हे वाटप चालू आहे. नाश्ता, कुठं पाणी बॉटल, कुठं थंड लस्सी, जे काय ज्यांना जशी जशी मदत करता येईल तशी तशी मदत करू राहिले सगळे मराठी बांधव. आणि आता आम्ही सध्या अहिल्यानगरच्या या फाट्यावरती आहे. आता इथून समोर आम्ही मनोज दादाचा ताफा येत आहे मागून, आम्ही समोर जाणार आहे त्यांच्यासोबत.
एक मराठा, एक मराठा,
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
धन्यवाद.